तुम्ही नक्की कोणाचं ऐकणार आहात? तर लोकांचं ऐकलं पाहिजे. मन की बात करणं सोडून जन की बात केली पाहिजे. याचं कारण आहे लोकांना जे हवं आहे ते जर तुम्ही देत नसाल तर लोकांची लोकशाही ही तुम्हाला काय आहे हे दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही. तर तो घोडा येऊदयात नाही तर लोढा येऊदयात, आम्ही कोण आहोत? आम्ही घोड्याची पखाल काढणारे लोक आहोत. आम्ही कोण आहोत? आम्ही घोड्याची सेवा करणार आहोत. त्यामुळे घोड्याला कसा चढवायचा ते आम्ही ठरवू ना येणाऱ्या काळामध्ये. आमचा भगवा हा संत समागमाशी प्रेरित आहे आणि त्यांचा भगवा हा निषेध करणाऱ्या यंत्रणेशी प्रेरित आहे. आणि म्हणून या दोन म्हणजे जसं प्रबोधनकार म्हणतात, बाळासाहेब म्हणतात, आता उद्धवजी म्हणतात, आम्हीही सगळे म्हणतो आहोत की बाबा हाताला काम आणि तर मनामध्ये राम असेल तरच हिंदुत्वाचं जोम आहे ते प्रेरित होणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही पुढे चाललेलो आहोत.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती लोकसभा निवडणुकांचं कव्हरेज आपण साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. ह्या लोकसभा निवडणुका यावेळेला विशेष लक्षणीय ठरणार आहेत. आपण वारंवार म्हणतोय लक्षणीय यासाठी दोन राजकीय प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पडलेली आहे. एका पक्षाचे दोन पक्षात रूपांतर झालेलं आहे. shivsena फुटली, rashtravadi काँग्रेस फुटली. आपण आता rashtravadi काँग्रेसचे sharad pawar गटाचे श्री प्रवक्ते श्री makrand tasgaokar यांच्यापर्यंत आलेलो आहोत. मकरंदजी, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
rashtravadi काँग्रेस फुटली, घड्याळ चिन्ह अजितदादा पवार घेऊन गेले, काटे मात्र आता शरद पवारांकडे आहेत असं म्हटलं जातं आहे. आता हे काटे महायुतीला टोचणारे आहेत का? काय वाटतं तुम्हाला, काय उत्तर द्याल?
बघा, मुळात आम्ही लोकशाही प्रक्रिया मानतो, त्यामुळे आम्ही कोणाला टोचणं आमचा उद्देश नाही. आमचा उद्देश आहे त्या काट्यांच्या आधारावरती काटेकी टक्कर देणं आणि ती टक्कर द्यायला आम्ही सक्षम आहोत की तुम्ही तोंडात साखर, डोक्यावरती बर्फ आणि पायाला भिंगरी या अनुषंगाने तुम्ही मतदारसंघात पिंजून काढायचं आहे, फिरायचं आहे.
आता ही लोकसभा निवडणूक विशेष करून साऊथ मुंबईमध्ये या ठिकाणी उमेदवार आपला arvind swanat आहेत, त्यांच्यासमोर 5 उमेदवारांची नावं येतात. कदाचित या येत्या 1-2 दिवसात एखादा उमेदवार फायनल होईलही. काय वाटतं, तुमच्या विरोधी पक्षातील लोक आहेत, कुठला उमेदवार असं वाटतं तुम्हाला की जो arvind swanat यांना जड जाऊ शकतो?
बघा, मुळात त्या महायुतीने आधी ठरवायला पाहिजे, विनोदाचा भाग आहे हा, की नाकापेक्षा मोती जड होऊ नये म्हणून ते एकमेकांमध्ये भिडत आहेत. तर आम्हाला जड काय जाणार, त्यांनाच अजून कळत नाही आपण काय केलं पाहिजे. बघा, भाजप आलं तर आम्ही शड्डू ठोकणार आहोत, shivsena Shinde गट आलं तरी आम्ही शड्डू ठोकणार आहोत. सो कॉल पाठिंबा जाहीर करणारे आणि सशर्त पाठिंबा, माझ्या कार्यकर्त्यांचा सन्मान म्हणून जे स्लोगन देऊन येतात त्यांच्या उमेदवाराला आम्ही शड्डू ठोकणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही सर्व महाराष्ट्राला बिलॉंग करतो आणि त्यामुळे आम्ही पैलवानकीच्या नादात आहोत आणि आमचे पक्षाध्यक्ष हे पैलवानकीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेवरती त्यांचा खूप चांगला वर्चस्व आहे. त्यामुळे कोणी येऊ आम्ही मैदान गाजवणार.
भाजप महाविकास आघाडीला भाजपच डोळ्यात का खुपतं, बाकीचे का खुपत नाहीत? जे फुटून गेले ते का नाही खुपत आहेत विशेष, पण भाजपच करतंय असं भाजपचे लोक म्हणतात की आमच्यावरती या लोकांचा विशेष राग आहे.
बघा, लक्षात घ्या, आम्ही सर्व शेतकरी आणि शेताच्या बांधावरती काम करून मोठे झालेले लोक आहोत. आम्हाला चांगलं कळतं की झाड जर कापायचं असेल तर ते मुळात घाव घालायचा की फांद्या तोडायचा. आम्ही चिटिंगचे धंदे करणारे, मॅटर करणारे लोक नाही आहोत. आम्ही शेतकऱ्यांशी प्रामाणिक असलेले लोक आहोत, शेतीशी प्रामाणिक असलेले, कष्टकऱ्यांशी प्रामाणिक असलेले लोक आहोत. आणि कष्टकऱ्यांच्या मुळावरती जर एखादं क्रॉप येत असेल, एखादं झाड उगवत असेल तर आम्हाला कळतं आमची पिकं रोवायला, आमची लोकशाही रोवायला, टिकवायला आम्हाला झाड मुळापासूनच काढायचं. आणि आम्हाला कल्पना आहे की मूळ हे भाजप आहे या सगळ्याचं, जनता जाणते आणि म्हणून तर जनतेचा रोष आहे. झालेल्या मतदारसंघातल्या आत्तापर्यंत ज्या जे पोल झाले इलेक्शनचे, का मताधिक्य कमी होते? का RSS बहुल, भाजप बहुल, हिंदुत्व बहुल मतदारसंघामध्ये मतदान कमी होतं आहे आणि का बहुजन विचारसरणीच्या भागामध्ये मतदान जास्त होतं आहे? तर याचं करणं लोकांनी ठरवलेलं आहे, RSSच्या पण, हिंदुत्ववादीचा पण, की ह्यांचा पर्दाफाश करायचा, ह्यांचा भगवा हा ह्यांना लपेटूनच पाठवायचा, कारण आमचा भगवा हा संत समागमाशी प्रेरित आहे आणि त्यांचा भगवा हा निषेध करणाऱ्या यंत्रणेशी प्रेरित आहे. आणि म्हणून या दोन, म्हणजे जसं प्रबोधनकार म्हणतात, बाळासाहेब म्हणतात, आता उद्धवजी म्हणतात, आम्हीही सगळे म्हणतो आहोत की बाबा हाताला काम आणि तर मनामध्ये राम असेल तरच हिंदुत्वाचं जोम आहे ते प्रेरित होणार आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही पुढे चाललेलो आहोत.
या खासदारकीतून पंतप्रधानांची निवड होते. मोदींच्या समोर सक्षम पंतप्रधान नाही आहेत असंही काही जाणकार म्हणतात. मोदी राष्ट्राला, देशाला पुढे घेऊन चालले आहेत, भाजप ठामपणे सांगतात आणि हे मोदींसाठी मतदान करा असं आवाहनही केलं जात आहे. मोदी का तुम्हाला खटकतात?
बघा, मुळात मोदी काय आम्हाला खटकत नाहीत. मोदींचं आम्ही स्वागत करतो, कारण की मोदी पवारसाहेबांच्या करंगळीचं बोट पकडून मोठे झालेले आहेत असं ते स्वतःच एका इंटरव्ह्यूमध्ये बारामतीला सांगत होते. पण ह्या सगळ्यामधली फॅक्ट तुम्ही जाणून घ्या की त्यांना मिळालेल्या संधीचं त्यांनी सोनं केलं की आपल्या सोन्याची लंका असलेल्या भारताचं पुन्हा एकदा अधोगतीकडे नेलं. भारत आज 10 देशांची फोर्ब्सची यादी जाहीर झाली, पहिल्या 10 देशामध्ये भारत नाही.
उलट पक्षी भारत दारिद्र्य रेषेच्या, बेरोजगारीच्या तिसऱ्या क्रमांकावर येऊन पोहोचवला यांनी. आपल्यापेक्षा अफगाणिस्तान, आपल्यापेक्षा पाकिस्तान, आपलं शेजारचं बांगलादेश, श्रीलंका यांच्यापेक्षा आपण मागास आहोत अशा पद्धतीचे आलेख जागतिक आहेत. आणि मग मोदी कुठला भारत महासत्ता बनवायची स्वप्न बघतायत? अहो, IITians लोक, IITians जी सगळ्यात शाश्वत इंजिनिअरिंगची फॅकल्टी, IAS IPS दर्जाचे लोक जसे तयार होतात तेवढी कठीण परीक्षा देऊन IITians घडतात. त्यातले 37% IITians हे बेरोजगार आहेत. मग उर्वरित जे इंजिनिअरिंग आणि पॅरामेडिकल मेडिकल फॅकल्टीतले जे लोक आहेत त्यांनी कुठे रोजगार शोधायचा आहे? आज रोजगाराचा प्रमुख प्रश्न पोटाशी आलेला आहे सगळ्यांच्या. हृदय कळवटून आईबाप मुलाला नोकरी नाही म्हणून बोलतायत. मग ह्यामध्ये तुम्ही नक्की कोणाचं ऐकणार आहात? तर लोकांचं ऐकलं पाहिजे. मन की बात करणं सोडून जन की बात केली पाहिजे. याचं कारण आहे लोकांना जे हवं आहे ते जर तुम्ही देत नसाल तर लोकांची लोकशाही ही तुम्हाला काय आहे हे दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही. आणि म्हणूनच भाजप या मतदारसंघात उमेदवार देत नाही. इथली उमेदवारी साऊथ मुंबईची ही ज्या पक्षाला पण देणार तो पक्ष डमी असणार, कारण त्यांना अरविंद सावंतांचा विजय स्पष्ट दिसतोय. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे की ह्यांना उमेदवार देण्यासाठी लागलेला वेळ हे याचं द्योतक आहे की येथे अरविंद सावंत निर्विवादपणे बहुमताने निवडून येणार. लाख सव्वा लाखाचं लीड घेऊन अरविंद सावंत निवडून येणार, कारण ह्यांच्या पायावरची सगळ्या गोष्टी ह्या स्पष्ट आता दिसत दिसत चेहऱ्यापर्यंत आलेल्या आहेत. आणि यांचा चेहरा हा ज्याप्रमाणे पायाला भेगा पडत जातात, आता त्यांच्या चेहऱ्यावरती पण त्या भेगांचं परिणाम दिसू लागलेला आहे की हे आता बेनकाब झालेले आहेत.
अरविंद सावंतांचा विषय काढल्यावरती काही भाजपचे कार्यकर्ते म्हणतात अरविंद सावंत 10 वर्षात या ठिकाणी कुठेही फिरलेले नाहीत, अरविंद सावंत यांनी ग्रास रूटला काही कामच केलेली नाहीत, आता अरविंद सावंत फक्त खासदारकीच्या वेळेला मतं मागायला येतात असा आरोप केला जातोय आणि तोच मुद्दा लावून धरलाय अरविंद सावंतांच्या विरोधी पक्षातील लोकांनी. काय सांगताय?
बघा, लक्षात घ्या, कार्यकर्त्यांचं मोहळ असलेला पक्षाचा उमेदवार अरविंद सावंत आहेत. त्यांना पश्चिम महाराष्ट्र, उर्वरित महाराष्ट्र, शेतकऱ्यांच्या बांधावर नेऊन घेऊन जाणारा पक्ष म्हणजे rashtravadi आहे, म्हणून ती त्यांच्यासोबत आहे. आमच्याबरोबर आप आहे, आमच्याबरोबर कम्युनिस्ट पक्ष आहे, जो कामगारांचा लाल बावटा घेऊन फिरणारे आत्तापर्यंत जे ज्वलंत कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. आमच्याबरोबर बहुजनवादातले लोक आहेत, संभाजी ब्रिगेड आहे, रिपब्लिकन पार्टीचे विविध गट आमच्यासोबत आहेत. आम्ही त्यांना काही देऊन नाही घेतलेले आहेत. आमच्याकडे खोक्याची भाषा चालत नाही, आमच्याकडे खाकीची भाषा चालते, शिस्तीची भाषा चालते, डिसिप्लिनची भाषा चालते. आणि आम्ही एकेकाळी जो शिस्तप्रिय म्हणून संघाकडे बघितलं जातं, शिस्तप्रिय पक्ष म्हणून भाजपकडे बघितलं जातं, आज बेशिस्त पक्ष म्हणून भाजपला गणते. आणि म्हणून ज्या लोकांनी 2014ला मोदींना निवडून दिलं, सॉफिस्टिकेटेड लोकांनी, पांढरपेशी लोकांनी, आज ते पांढरपेशी लोक या सगळ्याची वर्गवारी करतायत. आणि त्या वर्गवारीमध्ये दिसून आलेलं आहे की हे लोक त्यांच्या खरेपणाला उतरले नाहीत आणि म्हणूनच ते पांढरपेशी लोकांनी आता ठरवलेलं आहे की ह्यांना धडा शिकवायचा. ह्यांना धडा का शिकवायचा, तर ह्यांनी ऑलरेडी खोटं बोलून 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 खोट्याची परिसीमा केलेली आहे. आपण असं म्हणतो की जरासंधाचा वध 100 खोटं बोलल्यानंतर मग कृष्णाला करावा लागला, हे 1000 खोटं बोलून झालेले आहेत. लोकशाहीचं मुळात द्योतकच असं आहे की तुम्ही लोकांनी लोकांचं लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे. मग त्या परिक्रमेमध्ये, त्या प्रक्रियेमध्ये हे दिसतात कुठे, तर कुठेच दिसत नाहीत. उलट पक्षी तुम्ही अरविंद सावंतांना म्हणताय की तुम्ही मतदारसंघात दिसत नाही. अरविंद सावंतांना गल्लीबोळात जाऊन नाव विचारावं, तुम्ही हे कॅम्पेन चालवा, पाण्याच्या टपरीवर जा, तुम्ही पाणीपुरीच्या ठेल्यावर जा, तुम्ही दुकानात जा, मारवाड्याच्या ज्वेलर्सच्या दुकानात जा, किराणाच्या दुकानात जा, रेशनिंगच्या दुकानात जा, तिथे उभे असलेल्या सगळ्या माय भगिनी लहान मुलांना विचारा, अरविंद सावंतला ओळखता का? अरविंद सावंतांना ओळखणारी जनता आहे. याचं कारण आहे अरविंद सावंतांचं काम आहे आणि ते काम अरविंद सावंतांच्या मार्फत त्यांचे कार्यकर्ते गल्लीबोळात करतात, कारण त्यांच्या पक्षाकडे कार्यकर्त्यांचं मोहळ आहे, राष्ट्रवादीचं कार्यकर्त्यांचं पाठबळ आहे आणि आप वगैरे हे सगळे मिळून त्यांचं उर्वरित काम करतायत. त्यामुळे तुम्ही ते दिसतात की नाही याची चिंता करू नका. काम चोख बजावून तुम्ही आम्हाला सांगा, आम्हाला इमारत सांगा, आम्हाला मजला सांगा, आम्ही त्या मजल्यावरती काम, आम्ही त्या मजल्यावरती आमचं प्रेसेन्स दाखवू शकतो. ही ह्या महाविकास आघाडीची आजची स्टेटमेंट आहे.
mangalprabhat lodha जर उमेदवार राहिले, जे 3 वेळा सातत्याने त्यांच्या आमदारकीच्या म्हणजे मलबार हिल मतदारसंघातून 3 वेळा सातत्याने आमदार आहेत, जर अरविंद सावंतांच्या समोर जर lodha उमेदवार दिले तर कुठेतरी जड जाईल महाविकास आघाडीला, असंही म्हटलं जात आहे.
बघा, lodha दिला तर आमच्याकडे येण्याआधी मध्येच घोड्याचा अस्तंबल आणि त्याची रेस खेळणारं क्रीडांगण आहे, मैदान आहे ओपन, तर तो घोडा येऊदयात नाही तर lodha येऊदयात, आम्ही कोण आहोत? आम्ही घोड्याची पखाल काढणारे लोक आहोत. आम्ही कोण आहोत? आम्ही घोड्याची सेवा करणार आहोत. त्यामुळे घोड्याला कसा चढवायचा ते आम्ही ठरवू ना येणाऱ्या काळामध्ये. आणि मतदारसंघामध्ये lodha हा पांढरपेशी विभागात जरी निवडून येत असला, मलबार हिलसारख्या विभागात, तो कसा निवडून येतो हे बघा. विरोधाला विरोधी उभाच करायचा नाही. ह्या षडयंत्राची रणनीती रचणारे हे भाजपाचे लोक आहेत. लोढाच्या विरोधात उमेदवार उभा राहताना त्या उमेदवाराला आधी त्याचं खच्चीकरण करून केलं जातं आणि म्हणून तिथे सक्षम उमेदवार तिथपर्यंत उभा राहण्यासाठी पोचतच नाही. ह्यांचा जो घोडेबाजार असतो हा निवडणुकीच्या 2-2 महिने आधीपासून चालू असतो. हे कार्यकर्त्याचे बारकाईने सगळ्या गोष्टी हेरतात आणि त्या हेरल्यानंतर त्या कार्यकर्त्याला नामोहरम करतात आणि त्यांच्यापर्यंत येण्यासाठी भाग पाडतात आणि तो त्यांच्यापर्यंत गेला की मग त्या आजच्या काळामध्ये ED वगैरे, CBI, IT वगैरेची भीती होती, पण त्या काळामध्ये त्याच्या परिस्थितीची आणि पोटाची भ्रांत असलेल्या कार्यकर्त्याला उभंच राहू द्यायचं नाही, सक्षमच करू द्यायचं नाही, अशा पद्धतीने त्याला ते नामोहरम करू दिलं. आणि म्हणून सक्षम कार्यकर्ता त्यांनी कधी उभाच करू दिला नाही. प्रत्येक वेळेला जो विरोध होईल तो विरोध खोट्या पद्धतीने खोट्या केसेस टाकून मावळतीला घेऊन गेले. आणि म्हणून या lodhaसारखे श्रमिक अशा पद्धतीचे आणि ह्या पुंजीवाद्याला जर बघायचंच असेल तर यांनी उभं राहून दाखवावंच. आम्ही दाखवू lodhaजींना की तुमचा महानगरपालिकेच्या कष्टकरी कामगार या लोकांना जे तुम्ही घर योजनेसाठी डोंबिवलीच्या प्रकरणात फसवलेले आहेत, आधी कित्येक तेच कर्मचारी तेच कष्टकरी लोक त्या घराचे पैसे त्यांना मिळालेत की नाही मिळालेत या प्रतीक्षेमध्ये आहेत. आणि ती तुम्ही जर जबाबदारी घेत असाल तर त्याचं उत्तर द्या आणि मगच लोकसभेला सामोरे जा. हे आमचं जाहीर आव्हान आहे lodhaजींना.
हे makrand tasgaokar होते. लोकसभा निवडणुकीवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे, भाजपला टार्गेट केलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.